सर, आपल्याकडे शिवाजी गाडे यांनी एक एफ आय आर दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये घोडेगावमध्ये अ, कोटी रुपयामध्ये अमाऊंट आहे ज्याची फसवणूक झाली वगैरे अशी काही माहिती समजते. आपल्याकडे काय दाखल आहे आणि नक्की काय प्रकार आहे?
बरोबर आहे. दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे शिवाजी रोहिदास गाडे, राहणार घोडेगाव, यांनी घोडेगाव येथे दिलेल्या फिर्यादीवरून घोडेगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पन्नास ऑब्लिक पंचवीस बी एन एस कायदा कलम तीनशे अठरा चार, तीनशे सोळा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न तीन पाच या कलमान्वये गुन्हा दाखल हा झालेला आहे. सदर तक्रारीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला चोवीस टक्का परताव्याच्या नावावर आमच्याकडून रक्कम घेतल्या गेल्या, परतावा मिळालेला नाही. वारंवार पाठपुरावा केल्यानंतरही पैसे मिळत नाहीत. आपली फसवणूक झाल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी आमच्याकडे तक्रार दिलेली आहे.
आता जे तक्रार द्यायला आले किती लोक आहेत अंदाजे?
आता सध्या आमच्याकडे रेकॉर्डवर असलेली सात लोक आहेत की ज्यांनी त्यामध्ये संतोष जयसिंग डफळ आहेत, तुकाराम नामदेव काळे आहेत, सविता खत्री, दशरथ भागुजी काळे, नारायण शिंपी, तानाजी काटकर आणि राजेंद्र पानसरे.
नाव काय त्यांचे? अंदाजे किती रुपयाची रक्कम यांची हे झालेली आहे?
एफ I R दाखल झाल्या
याच्यामध्ये टोटल आत्तापर्यंत एक एक कोटी अठ्ठावीस लाख ब्याण्णव हजार तीनशे एक रुपयाची फसवणूक झाल्याबाबतचं आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. आम्ही आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना यातर्फे आवाहन करतो की याच विषयाच्या संबंधाने कोणाची फसवणूक झाली असल्यास त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. या गुन्ह्यामध्ये त्यांचं म्हणणं नोंदवून या गुन्ह्यामध्ये त्यांच्या देखील फसवणुकीचा समावेश आम्ही कायद्यान्वये करून घेऊ.
एफ आय आर दाखल झाल्यानंतर अजून काही नव्याने कोणी तक्रार केली?
नव्याने लोक त्या ठिकाणी त्यांचे स्टेटमेंट, त्यांची माहिती घेऊन आम्हाला अप्रोच करत आहेत. जी लोक पोलीस स्टेशनला येतील, आम्ही यापूर्वीच पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आवाहन केलं होतं, त्याबाबत पेपरला बातम्या देखील आलेल्या आहेत. लोकांनी सजगपणानं कुणालाही न घाबरता या ठिकाणी आपलं म्हणणं नोंदवावं. घोडेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने त्यांना कायदेशीर सहकार्य केले जाईल.
अंदाजे गुन्ह्याची व्याप्ती काय वाटते? किती मोठा घोटाळा असू शकतो?
आता ह्यामध्ये आता आमच्या डोळ्यापुढे एक कोटी अठ्ठावीस लाख रुपयाची रक्कम आहे. जसे जसे याच्यामधील जे व्हिक्टीम लोक आहेत की ज्यांचे पैसे गुंतवलेत आणि परताव्याचे परत मिळालेले नाही, हे लोक जसे येतील तसं आम्हाला त्या रकमा जशा बदलतील तसं आम्ही आपल्यास कळवू.
ओके.